वास्तविक पाहता दोन हजार पंधरा साली मंजूर झालेल्या बदलापूरच्या नियोजित होम प्लॅटफॉर्मवर ओव्हरब्रिज, स्वयंचलित जिने, लिफ्ट, डेक आणि इतर कामे पूर्ण झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने होम प्लॅटफॉर्मचे लोकार्पण करणे अपेक्षित होते. मात्र तसे न करता बदलापूर रेल्वे स्थानकावर या सुविधा पूर्ण होण्याअगोदरच रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते तर खासदार कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी या होम प्लॅटफॉर्मचा लोकार्पण सोहळा उरकण्यात आला. नियोजित कार्यक्रमाच्या ठिकाणी सायंकाळी चार वाजल्यापासून नागरिकांनी हजेरी लावली होती. मात्र बराच वेळ नागरिकांना ताटकळत राहावे लागले. सदर ठिकाणचा स्टेज हा छोटा असल्याने अनेक मान्यवरांना खाली बसूनच कार्यक्रमाचा आनंद घ्यावा लागला. यावेळी रेल्वे राज्यमंत्र्यांनी सांगितले की बारा डब्यांऐवजी पंधरा डब्यांच्या गाड्या सुरू केल्या पाहिजेत. ही मागणी जरी रास्त असली तरी काही तांत्रिक अडचणीसुद्धा पाहाव्या लागतात. मात्र या वर्षीच्या बजेटमध्ये वंदे भारतच्या धर्तीवर नवीन चाळीस हजार डबे निर्मितीचे काम होणार असून त्यातून हा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर खासदार कपिल पाटील यांनी सांगितले की सन दोन हजार सव्वीसपर्यंत तिसरी आणि चौथी लाईन पूर्ण झाल्यावरच बदलापुरातील भगिनींसाठी स्पेशल महिला ट्रेन सुरू करता येईल. मात्र तोपर्यंत अंबरनाथपर्यंत येणाऱ्या काही ट्रेन बदलापूरपर्यंत आणता येतील का याबाबत कोणीही ठोस आश्वासन दिले नसल्याने दोन हजार सव्वीसपर्यंत बदलापूरकरांना असाच जीवघेणा प्रवास करावा लागेल की काय असा प्रश्न प्रवाशांना पडलेला आहे.
अनेक वर्षापासूनची मागणी बदलापूर होम प्लॅटफॉर्मची होती. काम निश्चितपणाने डिले झालं. तीन लिफ्ट, पाच एक्सलेटर आणि दोन रेल्वे फुटओव्हर ब्रिज हे काम पूर्णत्वास येण्यासाठी त्यांनी मेपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. परंतु काही तांत्रिक अडचणी जर आल्या, ब्लॉक वगैरे नाही मिळाले तर थोडंसं टाईम इकडे तिकडे होऊ शकतो.
या वर्षीच्या बजेटमध्ये चाळीस हजार नवीन डबे आपण तयार करणार आहे आणि त्या डब्याची जी पद्धत आहे की आत्ता जी वंदे भारत ट्रेन सुरू झाली त्या धर्तीवर ते डबे साधारण ट्रेनला जोडल्या जाणार आहे. त्यामुळे आत्ता जो विषय निघाला होता की बारा डब्याची रेल्वे पंधरा डब्याची करा, त्यामुळं त्यानंतर त्यामुळं ते डबे तयार झाल्याच्या नंतर तोही प्रश्न सुटणार आहे. लातूरला कोच फॅक्टरी आपण तयार केली, त्या ठिकाणी वंदे भारत ट्रेन तयार होणार आहे. चेन्नईला वंदे भारत ट्रेन तयार होतात. कपूरथळा आणि रायबरेली याही ठिकाणी हे डबे तयार करण्याचं पुढच्या काळात आमचा प्रयत्न आहे. हे डबे जर तयार झाले तर बारा ट्रे डब्याची पंधरा डब्याची ट्रेन त्या ठिकाणी होऊ शकेल.
सर, तिसऱ्या आणि चौथ्या लाईनसाठी जी जागा जाणार आहे काहीतरी वीस स्क्वेअर मीटर, परंतु सगळा सर्वे नंबर जो आहे त्या सर्वांनाच नोटीस पाठवलेली आहे, त्या नागरिकांसाठी काय सांगाल?
नाही, ज्यांना कोणाला नोटीस पाठवली त्या ठिकाणी जर जागा नसेल तर त्यांना नोटीस जरी गेली असली तर काय रेल्वे बळजबरी जागा थोडी देणार आहे. जी आवश्यक असणारी जी जागा आहे ती आवश्यक असणारी जागाच फक्त रेल्वे घेईल.
या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा आणि आपल्याला या बातमीबाबत काय वाटते याबाबत कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.